सरकारी अटल पेन्शन योजना अंतर्गत किमान पेन्शन दुप्पट करून दहा हजार रुपये करून सामाजिक सुरक्षा वाढवण्याची तयारी केंद्र सरकार करत आहे. यासंबंधीचा प्रस्ताव मंजुरीच्या जवळच आहे आणि एक फेब्रुवारी रोजी केंद्रीय अर्थसंकल्प दोन हजार पंचवीस मध्ये या संदर्भामध्ये घोषणा केली जाऊ शकते. किमान हमी रक्कम दुप्पट करून दहा हजार रुपये करण्याचा प्रस्ताव अंतिम टप्प्यात आहे. त्यावर जवळपास सहमती झालेली आहे. अर्थसंकल्पामध्ये त्याची घोषणा होण्याची शक्यता आहे, असं मनी कंट्रोलच्या अहवालानुसार एका सरकारी अधिकाऱ्याने सांगितलं. सध्या सरकारी अटल पेन्शन योजना योगदानानुसार वयाच्या साठ वर्षानंतर एक हजार ते पाच हजार रुपयांपर्यंत मासिक पेन्शन प्रदान करते. भारतातील असुरक्षित गटांना आर्थिक स्थैर्य प्रदान करणे हा या योजनेचा उद्देश आहे. नऊ मे दोन हजार पंधरा रोजी पंतप्रधान Narendra Modi यांनी सुरू केलेल्या या योजनेचं उद्दिष्ट गरीब आणि असंघटित क्षेत्रातील कामगारांना वृद्धापकाळात मिळकत सुरक्षा प्रदान करणे आहे. ऑक्टोबर दोन हजार चोवीस पर्यंत सात कोटींहून अधिक लोकांनी अटल पेन्शन योजनेमध्ये नोंदणी केली होती आणि आर्थिक वर्ष दोन हजार चोवीस ते पंचवीस पेक्षा जास्त या कालावधीत छप्पन लाख नवीन ग्राहक जोडले जातील. Pension Fund Regulatory and Development Authority राज्यस्तरीय आउटरीच कार्यक्रम आणि अनेक भाषांमध्ये जागरूकता मोहिमेसारख्या विविध उपक्रमांद्वारे अटल पेन्शन योजनेला प्रोत्साहन देण्यात महत्वाची भूमिका बजावत आहेत. या योजनेअंतर्गत जर अठरा वर्षांच्या व्यक्तीला एक हजार रुपये पेन्शन हवं असेल तर त्याला दरमहा बेचाळीस रुपये योगदान द्यावं लागेल. जर चाळीस वर्षांच्या व्यक्तीला पाच हजार रुपये पेन्शन हवं असेल तर त्याला मासिक एक हजार चारशे चोपन्न रुपयांपर्यंत योगदान द्यावं लागेल. सभासदांच्या पती पत्नींना देखील अटल पेन्शन योजनेअंतर्गत समाविष्ट केलं जातं आणि जर सदस्याचा मृत्यू झाला तर त्यांना आयुष्यभर समान पेन्शन मिळतं. जर ग्राहक आणि जोडीदार दोघांचाही मृत्यू झाला तर नॉमिनीला योगदान दिलेली रक्कम आणि व्याज मिळतं. वित्तमंत्री Nirmala sitaram यांनी एपीआय साठी दोन हजार चोवीसच्या सुरुवातीला सांगितलं होतं की यानुसार या योजनेची रचना हे निश्चित करते की ग्राहक निवड रद्द करेपर्यंत प्रीमियम पेमेंट चालू राहील आणि किमान आठ टक्के परताव्याची हमी राहील.